डफळापूर तालुका जत इथं श्री दत्त ग्रामीण बिगर शेतकरी सहकारी पतसंस्था लिमिटेड डफळापूर शाखेच्या वतीनं दत्त जयंतीचा 22व्या वर्षाचा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अनेक भक्तांनी यावेळी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सालाबादप्रमाणे याही वर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी असणाऱ्या श्री दत्त जयंती निमित्त डफळापूरचे दत्त ग्रामीण पतसंस्थेचे चेअरमन माननीय श्री बाबासाहेब माळी यांनी श्री दत्त जन्मोत्सव हा कार्यक्रम मोठ्या थाटामाठामध्ये साजरा केला. हे दत्त जयंती साजरी करण्याचं त्यांचं 22वे वर्ष असून या 22 वर्षाच्या प्रवासामध्ये दत्त महाराजांचे त्यांना अनेक शुभाशीर्वाद प्राप्त झाले. पतसंस्थेचे चेअरमन माननीय श्री बाबासाहेब माळी हे यापूर्वी जत येथील युथ डेव्हलपमेंट शाखेच्या शिपाई पदावर कार्यरत होते. नंतर ही शाखा बंद पडल्यानंतर अनेक कठोर समस्यातून प्रसंगांना सामोरं जात जत तालुक्यातील सर्वसामान्य व गरीब लोकांसाठी व सर्वसामान्य उद्योगासाठी काहीतरी करणं गरजेचं आहे. यासाठी त्यांनी श्री दत्त ग्रामीण पतसंस्थेची निर्मिती केली व एक छोटेसं लावलेलं रोपटं दत्त महाराजांच्या कृपा आशीर्वादानं आज त्याचं वटवृक्षात रूपांतर झालं. त्यांच्या या मोठ्या प्रवासामध्ये त्यांना जतचे माजी आमदार विक्रमदादा सावंत यांनी मोठा आधार दिला. हे लावलेलं इवलसं रोप आज वटवृक्षामध्ये रूपांतरित झालंय. या सर्व त्यांच्या प्रवासामध्ये दत्त महाराजांचा प्रचंड अनुभव व आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहिले. त्याच्या जोरावर त्यांनी इतकं मोठं घवघवीत यश जत तालुक्यासह इतर ठिकाणी शाखा निर्माण करून दाखवलंय. त्या श्रद्धेपोटी त्यांच्याकडून 22व्या वर्षी ही दत्त जयंती अगदी थाटामाटात साजरी करण्यात आली. महाप्रसाद करून दत्त जन्मोत्सवाचे सर्व कार्यक्रम दत्त मंदिर डफळापूर इथं साजरे झाले. यावेळी सर्व डफळापूर ग्रामस्थ व पंचक्रोशीतील सर्व भाविक उपस्थित होते. अतुल कुलकर्णी, जत तालुका प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज.